काम करायचंय. मी म्हणून म्हणलं मधी की कोण भावनिक होईल, कोण काय सांगेल, कोण काय सांगेल, पण त्याच्यातनं चुकीचा अर्थ काढला, म्हणजे त्याच्यातनं धळचाबा केला. पण माझा म्हणण्याचा हेतू तुम्ही लक्षात घ्या की आज आम्ही काम करतोय. तुम्ही जर वरिष्ठांनी सांगितलेल्या व्यक्तीला राष्ट्रीय अध्यक्ष केलं असतं तर मग पक्ष चांगला, आम्ही सगळे चांगलो. आम्ही अध्यक्ष झालो की निवड ही बेकार, यांनी पक्ष चोरला. अरे चोरला, निवडणूक आयोगाने आम्हाला मान्यता दिली, काल विधानसभेच्या अध्यक्षांनी आम्हाला मान्यता दिली, आम्ही आमची बाजू मांडली. त्याच्यामध्ये प्रतोद अनिल भाईदास पाटील ज्यांनी व्हीप द्यायचा आहे तोच आमच्या बरोबर आहे. त्याच्यामध्ये असं का बदनामी करता, असं का चुकीचं सांगता? म्हणजे आम्ही वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर आम्हाला अध्यक्षपद मिळालं असतं, काही झालं नसतं, पक्ष माझ्या ताब्यातच आला असता. आला असताना हे का तुमच्या सख्या भावाच्या पोटीच मी जन्माला आलो ना. हे जे राजकारण चाललंय हे मी तुम्हाला का सांगतो, हे तुम्ही भावनिक होऊ नका. काही जण म्हणले दादा 15 वर्षात फोन नाही राव, आता आम्हाला फोन येतोय, काय कसं चाललंय, पाणी कसं आहे, कुठलं पाणी, शेतीचं पाणी, पिकाचं पाणी, कसलं पाणी? अरे तुम्हाला असं अक्षरशः काय काय आम्ही तुमच्याकरता केलं आणि तुम्ही आज सगळं विसरून जाताय, हे बरोबर नाही. आणि त्याच्यामुळं मी मगाशी सांगितलं की आज नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान करण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी महायुती केलेली आहे. त्याच्यामध्ये मी आपल्याला अजून एक गोष्ट सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने मी तुमचा आमदार आहे, मी तुमच्या समोर बोलतोय. मी का अधिकारवाणीनं बोलतोय? कारण मी सरकारचा एक हिस्सा आहे. आत्ताही काही कामं दिली मला, मी हनुमान पाटलांच्याकडे दिली. काल मला सावळचे काही लोक भेटायला प्रवीण वगैरे आले होते, त्यांनी मला सांगितलं की दादा इथं जरा ही कामं करायची. ताबडतोब सकाळी अधिकारी पाठवले आणि म्हणलं ते रस्त्याची मोजमाप करा, फक्त लोकांनी विरोध करू नका, कामाकरताच आपण आहे ना. तुम्ही आजूबाजूच्या कोणत्याही तालुक्यामध्ये जावा, आपला दावा आहे बारामती तालुक्यामध्ये जेवढी कामं चाललेली आहेत तेवढी कामं इतर कुठल्या तालुक्यात तेवढी दर्जेदार चाललेली आहेत मला सांगा. आज कुठल्याही भागात तुम्ही नदीकडे जावा, तुम्ही कॅनॉलकडे जावा, तुम्ही कुठल्याही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पाण्याचे प्रश्न असतील. तुम्हाला मी सांगतो, आपल्या इथं बारामतीमध्ये आत्ता 704 कोटीची महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची कामं चालली आहेत, 704 कोटीची. आणि त्याच्यात ग्रामीणमध्ये, शहरातलं तर वेगळंच.
ते काहीतरी 200 कोटी काहीतरीच आहे, हा जवळपास 300 कोटीच्या दरम्यान. म्हणजे आज ही करोडो रुपयाची कामं आज बारामती सुरक्षित आपल्याला वाटती. मी अधिकाऱ्यांना सांगतो की बाबा कुणाचाही मुलाहिजा ठेवू नका, प्रत्येकाला ही बारामती आपली आहे आणि भेदभाव न करता सगळ्यांना मदत झाली पाहिजे आणि हे सगळं आपण करतोय. मी का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार खासदारकीचा उभा करणार आहे? कारण थांब, अरे थांब जरा, दमानी दमानी, आधी महायुतीमध्ये कुठल्या कुठल्या जागा आपल्याला मिळत आहेत ते बघू दे ना. ती जागा मिळाली तर मी करणारच आहे सतीशराव, काळजी करू नका. तर त्यामध्ये मी आपल्याला सांगत होतो की केंद्रातला पण आपला प्रतिनिधी केंद्रात जाणारा, केंद्रात ज्याचं सरकार आहे त्या विचाराचा खासदार आपला गेला तर आपलं अर्धवट राहिलेलं बारामती फलटण रेल्वेचं काम मार्गी लागेल. अजून आपली बरीचशी माझं पुणे नाशिक जे रेल्वेचं काम आहे ते आपलं त्या ठिकाणी मार्गी लागेल. केंद्रातल्या प्रचंड मोठ्या मोठ्या योजना असतील ते आपल्याला आणता येतील. उद्या आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना, आता नरेंद्र मोदी साहेबांची आणि अमित शाह साहेबांची ओळख झाली. पूर्वी आमची ओळख व्हायची नाही, आम्ही मागे राहायचो, कारण वरिष्ठांना मान दिला पाहिजे. परंतु आता कधी पण आल्यानंतर आम्ही ज्यावेळेस त्यांना नमस्कार करतो ते आपल्याला नावाने ओळखतात. त्याच्यामध्ये उद्या मी त्यांना सांगेन की साहेब आता तुम्हाला पाठिंबा देणारा खासदार आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघातून आणला, हे काम आमच्याकरता झालं पाहिजे, ह्याच्यामध्ये झालं पाहिजे, तर ते करणार ना सत्ताधारी. जसं आज माझ्याकडे आमदार येतात, शिवसेना म्हणजे शिंदे साहेबांच्याकडचे आमदार येतात, भाजपचे आमदार येतात, राष्ट्रवादीचे आमदार येतात, किंवा अपक्ष देवेंद्र भुयार असतील, संजय मामा असेल, ते येतात, आपण त्यांना मदत करतो. मी तर इतर पण लोकांना करतो. मी काही विकास कामामध्ये फार भेदभाव करणारा कार्यकर्ता नाहीये आणि त्याच्यातून ही सगळी कामं व्हावी. त्याच्यामुळे आपण कुठलाही पक्ष चोरलेलं भरलेलं नाहीये. आपण ज्या पक्षात पूर्वीपासून होतो तोच, कालही आम्ही राष्ट्रवादीत होतो, आजही आम्ही राष्ट्रवादीत आहोत आणि उद्याही आम्ही राष्ट्रवादीतच राहणार आहोत. त्याच्यामुळं कारण नसताना काहीतरी एक भावनिक मुद्दा करण्याचा प्रयत्न करतात किंवा हे असं झालं तसं झालं, असं नाही. आपल्याला आपल्या बारामतीचा विकासच करायचा आहे, आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, आपल्याला जगामध्ये भारताचा नावलौकिक वाढवायचा आहे.
त्याच्यामध्ये जसं आज जगामध्ये आपली 5 नंबरला अर्थव्यवस्था आलेली आहे, ती पहिल्या 3 मध्ये आपल्याला आणायची. 2028 साली आपल्याला 5 ट्रिलियन डॉलर पर्यंत जायचंय. त्यावेळेस महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलर पर्यंत आपल्याला आणायचंय. मोठे मोठे गुंतवणूक उद्योजक, परदेशी गुंतवणूक, परराज्यातली गुंतवणूक हे होण्याच्या करता जे इन्फ्रास्ट्रक्चर असेल ते इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला इंदापूर, दौंड, बारामती, पुरंदर ह्या सगळ्या भागामध्ये, भोरवेल्ला, मुळशी या भागामध्ये निर्माण करायचंय. आणि तेवढी आपली क्षमता आहे, तेवढी आपली ताकद आहे, तेवढं आपला आवाक आहे, तेवढं वरवर आपण राजकारण करत नाही, नुसत्या सेल्फी काढत आपण फिरत नाही, आपण त्याच्या संदर्भामध्ये कामच करून त्या बाबतीमध्ये दाखवतो. आज जी काही कामं चालली, मी तर नेहमी तुम्हाला म्हणत असतो, कधी काही काही कामं आपली रेंगाळलीत काही अडचणीमुळं, जसं जुन्या भाजी मंडईचं काम रेंगाळलं, परंतु आता त्याला गती आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी कामं आहेत. आता काही काहींना बाईट घेतात, आपल्यातले काही कार्यकर्ते बाईट द्यायला घाबरतात. तर परवा मी एक बाईट बघितली, काळूराम चौधरी आहे ना, त्याची बाईट घेतली. आता काळूराम चौधरीचे हयात मला विरोध करण्यातच गेली, गेली की नाही? त्यानं सांगितलं अजित पवारच्या बरोबर कॉन्ट्रॅक्टर असतात, मलाई खाणारे असतात. आता ही काही मलाई खाणारी आहेत, ही माझी नाही आहेत. आणि मी सकाळी तिथं जाताना ज्या साईटवर जाईल, उद्या आता हे झगड्यांचं कार्यालय, उद्याच्याला हे कार्यालयाचं बांधकाम जो कॉन्ट्रॅक्टर करणार, मी अधिकाऱ्यांना सांगणार ना त्याला हजर ठेवा तिथं, नाही तर मी अधिकाऱ्यांना बोलून काय उपयोग आहे. त्यांनी पण ऐकलं पाहिजे अजित पवारांचं काय म्हणणं आहे. जे काही कॅनॉलचे काम बघताना जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो तिथं पाहिजे. काही जण म्हणतात अजित पवारला कॉन्ट्रॅक्टर लागतात, अरे काम करून घ्यायला कॉन्ट्रॅक्टर लागतात, दुसऱ्या कुठल्या गोष्टीला कॉन्ट्रॅक्टर लागत नाही. दुसऱ्या गोष्टीला कॉन्ट्रॅक्टर ज्याला लागतात ते डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टरला घरी बोलवतात आणि फिक्सिंग करून टाकतात. मी तर लोकांच्या समोर त्या कॉन्ट्रॅक्टरला नेतो आणि काम करून घेतो. मी आज देखील रिमांड होमच्या इथं तुम्ही अधिकाऱ्यांना विचारा, ते काम माझं खराब मला दिसलं, मी म्हणलं अजिबात नाही, मी अधिकाऱ्याचंही ऐकणार नाही आणि कॉन्ट्रॅक्टरचं ऐकणार नाही, ह्याला काय यादीमध्ये टाकेन. आपण काम झालं पाहिजे. उद्या तुम्हालाही फिरत असताना, पाहत असताना एक आवडलं पाहिजे की हो, खरंच काम हे केलेलं आहे, जीव ओतून काम केलंय, ती आपली भूमिका आहे. याही गोष्टीचा विचार आपण सर्व सहकारी मित्रांनी केला पाहिजे. आणि माझं तुम्हाला सांगणं आहे की मनात कोणताही संभ्रम हा अजिबात तुमच्या ठिकाणी राहता कामा नये. त्यामध्ये अजून पण काहींना नाही नाही ही एकच होतील राव, हे आपल्यालाच बनवतायत का काय कुणाला माहिती, तसं काही नाही. आता क्लिअर क्लिअर आम्ही सांगून पण ऐकलं जात नाही. मी बारामतीकरांना दुसरं एक सांगतो, आता घरातले वरिष्ठ ते एकमेव आहेत, दुसरे म्हणजे आहेत परंतु ते पुण्यात असतात. त्याच्यामुळं मी आणि माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मला एवढंच सांगायचं आहे, बाकीचे सगळे घरातले माझ्या विरोधात गेले तरी हे सगळे माझ्या बरोबर. आणि त्यामुळं मी काही त्याच्यामध्ये आपण त्यांना कुणाला विनंती करायची ते करू, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रचार करायचं स्वातंत्र्य आहे, पण एवढं इतरांच्या करता करू, जीवाचं रान करून कसं एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जण करतात ते बघा. आता अरे थांब ना बाबा, आता मला सांगायचंय की अवघ्या काही दिवसात मित्रांनो, अवघ्या काही दिवसामध्ये लोकसभेची निवडणूक जाहीर होईल. माझा अंदाज आहे साधारण मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ती निवड म्हणजे आचारसंहिता लागू डिक्लेअर केली जाईल. मी 2 मार्चला पुणे विभागाचा नमो रोजगार मेळावा हा 5 जिल्ह्याचा बारामतीमध्ये ठेवलेला आहे. तर सकाळी 9 ते संध्याकाळपर्यंत तो मेळावा चालणार आहे. त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या कंपन्या, त्या कंपन्यामध्ये आपल्या मुलांना मुलींना पश्चिम महाराष्ट्रातल्या कसं तिथं काम मिळेल हा आपला तिथं प्रयत्न आहे. आणि त्याच्यात माझ्या तालुक्यांनी कुठं मागं राहू नये, इंदापूर तालुक्यांनी कुठं मागं राहू नये, दौंड तालुक्यांनी कुठं मागं राहू नये, फलटण असेल, तिकडं पुरंदर असेल, ह्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात 6 ठिकाणी तशा प्रकारचे विभागीय मेळावे घेतोय. मी उशीर होतोय म्हणून मी 2 तारखेला आपल्या इथं तो घेतलेला आहे आणि त्याला 5-5 कोटी रुपये राज्य सरकारने बजेटमध्ये तरतूद केलेली आहे.
ते सोमनाथराव, ते छोटं काम आहे माझ्या दृष्टीनं, मी करून देतो. तुमचे टाकलेल्या निर्मळ जे दूध घातलेलं आहे त्याचे 5 रुपयाप्रमाणे शेतकऱ्याला पैसे मिळतील, हा माझा शब्द आहे. त्याच्यामुळं आणि त्याचा आचारसंहितेचा संबंध नाही, कारण आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी ते डिक्लेअर केलेलं आहे, तरतूद केलेली आहे, त्याच्यावर तसं काही काळजी करू नका. एक एक अरे थांबा रे बाबा, मला एक सांगायचंय. त्याच्यामुळं आज काय झालंय, इतक्या आधी आपण नेहमीच सगळ्यांनी मिळून आपले बूथ वाईज कमिट्या व्यवस्थित केलेल्या आहेत. तो डाटा सगळा राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये होता. आता त्या डाटाचे नंबर घेऊन सगळ्यांना तुम्हाला संपर्क साधले जात आहे आपल्या विरोधी पक्षाच्याकडनं. आणि त्यामध्ये माझी तुम्हाला विनंती आहे, मला इतकं काम आहे, महाराष्ट्राचं आहे, पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आहे, बारामतीचा आहे, मला काही रोज तुम्हाला फोन करता येणार नाही. काहींना आता दिसायला लागलंय की बाबा हे काही साधं सुधं काम नाहीये. काही काही वेळेस काही जण सांगतील की बाबा वर आम्हाला द्या, खालची निवडणूक येईल त्यावेळेस त्यांना द्या. मी मागेही व्यापाऱ्यांच्या मेळाव्यात सांगितलं, वर पण मी आज देश पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालवतोय. उद्याच्याला मला जर माझ्या विचाराच्या उमेदवाराला काही डाग लागला तर राज्याच्या राजकारणात देखील माझी किंमत कमी होईल, देशाच्या राजकारणात देखील माझी किंमत कमी होईल. अरे मी सांगतो रे, त्यामुळं बूथ मध्ये काम करणाऱ्यांनी सगळ्या महिला सदस्य, पुरुष सदस्य, युवक सदस्य सगळ्यांना माझी विनंती आहे, जे आपल्या संस्थांचे पदाधिकारी आहेत त्यांनी पण त्या ठिकाणी बाहेर पडलं पाहिजे. त्यांचे पाहुणे रावळे काय असतील त्यांना भेटून समजावून सांगून आपल्याला उद्याच्या काळामध्ये देशात एनडीएचं सरकार आणायचं आणि त्या सरकारच्या माध्यमातनं आपल्या लोकसभा मतदारसंघाचा, आपल्या महाराष्ट्राचा हा विकास करून घ्यायचा आहे, कायापालट करून घ्यायचा आहे. त्याकरता नुसता माणूस व्यक्ती निवडून देऊन काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषण केल्यावर प्रश्न सुटत नाही. पार्लमेंटमध्ये भाषण करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषण करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं कामं बघितलीच नसती तर काम झाली असती.
आज सकाळी पण मी जातो त्यावेळेस मला अनेक आया बहिणी त्या ठिकाणी शुभेच्छा देत असतात, पुरुष मंडळी शुभेच्छा देत असतात. त्यांच्या काही तक्रारी असतील तर त्याही मी ऐकून घेत असतो. आजच काहींनी काही तक्रार केली तर मी लगेच अधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांच्या तक्रारीमध्ये तथ्य आहे, ते करून टाका. आज माझ्या तांदूळवाडीची लोक आली होती, त्यांचा तिथं काहीतरी प्रॉब्लेम आला होता, तांदूळवाडीचीच होती ना, तिथं काही प्रॉब्लेम आला होता, त्याच्यात माझं नाव सांगितलं की दादांनी पत्र दिलं आणि त्याच्यावर इथं आता 2 रस्ते होणार आहेत. मी ते बघितलं, ते तिथल्या स्थानिकांच्यावर अन्यायकारक होतं. मी ताबडतोब सांगितले अजिबात करायचं नाही, कुणाला त्रास होईल अशा पद्धतीचं कुठलंही काम आपल्याला करायचं नाही. मित्रांनो, मी पुन्हा तुम्हाला दाव्याने सांगेन, तुमची साथ आहे, तुमची साथ आहे, तुमचा पाठिंबा आहे, तुमची एकजूट आहे, तोपर्यंत माझं काम अशाच तडफेने चालत राहील. तुम्ही त्याच्याबद्दल काळजीच करू नका.